नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज धुळे जिल्ह्यामध्ये बेमुदत या लोकांनी या ठिकाणी उपोषण केलंय. नेमकं प्रकरण काय आपण हे जाणून घेऊया. आपल्यासोबत काही महिला देखील आहे. अ, ताई, काय सांगणार, तुम्ही या ठिकाणी उपोषण करताय, तुमची मागणी काय?
दादा, आम्हाला आग्रा रोडची जागा पाहिजे. आता आमच्या पिढी, आता माझी चाळीस पंचेचाळीस वय आहे माझी आली. माझ्या आई वडील, माझ्या वडील विकत होता, माझ्या बाबा विकत होता, माझी आई विकत होती. आईच्या नंतर आम्ही विकतोय, माझ्या मुलं विकताय. आम्हाला पराई जागा तीच पाहिजे पाच कंदील.
तुम्ही का कुठला व्यवसाय करत होता?
आम्ही भाजीपाला विकतो.
हे सर्व भाजीपाला विक्रेता लोक आहेत. आपल्या सोबत संपूर्ण पाचकंदील परिसराचे नागरिक देखील आहेत. यांच्यावर अन्याय झालाय असं देखील म्हणलं जातं. आपण नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया. आपल्या सोबत काही राजकीय लोक देखील आहेत. दादा, काय सांगणार, पाचकंदील परिसरामध्ये या ठिकाणी बंद करण्यात आलंय, काय प्रतिक्रिया असणार?
आपण जर पाहिलं तर गेल्या चाळीस वर्षापासून हिंदू मुसलमान पाचकंदील पासून प्रभाकर चित्र मंदिर पासून तर थेट गांधी पुतळ्यापर्यंत मोठ्या गुन्ह्या गोविंदाने व्यवसाय करीत होते आणि चाळीस वर्षापासून कुठल्याही प्रकारचा ट्रॅफिकचा विषय या ठिकाणी आला नाही. परंतु कोणाची तरी काळी नजर लागली आणि प्रशासनाने गेल्या तीन महिन्यापासून मोठ्या प्रमाणात कारवाईचा या ठिकाणी भडका उगारला आणि त्या कारवाईमध्ये अनेक सातशे ते आठशे आमचे हॉकर धारक आहेत, त्यांचा संसार अक्षरशः उद्ध्वस्त झालेला आहे. मोठ्या प्रमाणात उपासमारीची वेळ या व्यावसायिकांवर आलेली आहे. आम्ही प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला, वाहतूक शाखेला आणि बांधकाम विभागाला एक इशारा देऊ इच्छितो, जर दोन दिवसाच्या आत यांनी काही निर्णय घेतला नाही, पुन्हा आम्हाला आग्रा रोडला बसण्याची जागा दिली नाही तर आम्ही उद्याच्याला प्रशासनाच्या, आज तर आंदोलनाचा पहिला दिवस आहे, उद्याच्याला दुसऱ्या दिवसाला आम्ही या पितृपक्षाच्या निमित्ताने या प्रशासनाचं पित्तर घालणार आहोत. आणि परवा आमच्या माहितीनुसार या ठिकाणी मला वाटतं आपले आरोग्यमंत्री सिव्हिल हॉस्पिटलच्या उद्घाटनाला येत आहेत, पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल येत आहेत. मी दोघी मंत्र्यांना इशारा देऊ इच्छितो हॉकर झोनच्या वतीने, जर पालकमंत्र्यांनी आणि आरोग्यमंत्र्यांनी आमचे या उपोषणाची दखल घेतली नाही तर त्यांचा ताफा अडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
काळी नजर कोणाची लागली? जनतेलाही माहिती आहे बा, काळी नजर कोणाची लागली ते सांग.
नाही, काळी नजर आता प्रशासनाचीच म्हणूयात ना, प्रशासन कोणाच्या तरी,
काळी नजर कोणाची लागली? स्थानिक आमदारांचे नावा नावं देखील त्यामध्ये येते. काय सांगणार?
हे बघा, आम्ही लोकप्रतिनिधींचं नाव घेणार आहे, आम्ही गरिबाचे पोरं आहोत. मोठ्या नाही, आम्ही मी एक हॉकर्स म्हणून या ठिकाणी बसलो, लोटगाडी धारक म्हणून बसलो आणि आम्ही लोटगाडी म्हणूनच हा उपोषणाला कुठल्याही राजकीय पक्षाच्या या ठिकाणी हस्तक्षेप नाही, कुठल्याही नाही
आपण राजकीय आहात. याच्या अगोदर महानगरपालिकेमध्ये देखील पाचकंदील परिसरात लोकांनी केलं, तर त्याच्यामध्ये देखील काही राजकीय लोक त्या ठिकाणी होते. काय सांगणार?
आहेत ना. आजही राजकीय लोक सगळ्याच पक्षाचे, Bhajap, Rashtrawadi Congress, Manase, M I M पर्यंतचे सगळेच आमचे हिंदू मुस्लिम सगळेच कुठे सोबत आहेत.
न्याय का मिळत नाही?
हा, न्याय का मिळत नाही?
न्याय का मिळत नाही?
या ठिकाणी प्रशासन आडमोठी भूमिका घेत आहे ना.
प्रशासन आडमुठी भूमिका घेत आहे. आपल्या सोबत काही बांधव देखील आहे, मुस्लिम बांधव देखील आपल्या सोबत आहे. अं, दादा, क्या ह्या ठिकाणी अ, मुस्लिम बांधव, त्याला काय सांगणार, तुमची मागणी काय?
हमारा बोलना बस ये है कि जो हमारी जो परेशानी है, जो गाड़ी नहीं लगाने दे रहे हैं, वो हिसाब से हमारा बोलना ये है कि हमें बस सिर्फ गाड़ी लगाने दे. और जो आप जो हिसाब से प्रशासन जो हिसाब से हमें गाड़ी लगाने का बोलेंगे, हम वो हिसाब से उनके ऊपर, उनकी बात के ऊपर तैयार है. वो जैसा बोलेंगे हम वैसा लगाएंगे. हमारी मांगनी ये है कि जो हमारे को सफेद पट्टे के अंदर बोलेंगे, वो हिसाब से भी हम लगाने के लिए तैयार है. बस ये मांगनी है.
कुछ जगहों पे महिला के साथ में छेड़छाड़ी होती थी, इसी ऐसे कंप्लेंट गए हुए हैं शासन के तरफ से, शासन दरबार में कि पाच कंदील परिसरामध्ये महिलांची छेडखानी होते, त्यामुळे ते बंद करण्यात आलंय. काय सांगणार?
नाही, ऐसी कोई बात नहीं.
प्रशासनाचं तसं म्हणणं आहे.
नाही, एक पण तशी बात नाही ना. तुम्ही आता ते प्रशासनाला माहिती.
मग बंद करण्याचं कारण काय? तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे का आम्हाला जशी गाडी लावतोय आम्ही, त्या त्यामुळे आम्हाला ते गाडी तशीच लावून द्या.
आठशे ते नऊशे लोक आहेत. एका प्रकारे जर तुम्ही म्हणणार आठशे ते नऊशे परिवार, एका परिवारामध्ये जर सहा लोक असतील तर ते कुटुंब कुठे गेलं आणि त्या कुटुंबाची उपासमारीची वेळ ह्या ठिकाणी येत आहे. आपल्यासोबत काही बांधव देखील आहेत. दादा, काय सांगणार, कशामुळे तुम्हाला या या स्थळीला यावं लागलं?
या स्तराला म्हणजे आता गेल्या चाळीस वर्षापासून आज जुना आग्रा रोडला आम्ही सगळे व्यवसाय व्यवसाय करतोय, वडिलोपार्जित व्यवसाय करतोय. त्याच्यामध्ये सगळे भाजीपाला, फळ विक्रेते, कटलरी, कापड, इतर सगळे छोटे व्यवसाय व्यवसाय करताय. पण गेल्या तीन महिन्यापासून प्रशासनाने आम्हाला न सूचना देता हॉकर झोन मंजूर केला.
कोणी कोणी नेमकं नाव सांगा.
नेमकं वा शहर वाहतूक शाखा, महानगरपालिका, अतिक्रमण पथक हे आम्हाला तिथं गाडी लावू देत नाहीये, आम्हाला त्रास देत आहे. आम्हा.
मार्केटच्या संदर्भामध्ये देखील त्या ठिकाणी अ, अ, हे झालं होतं. आपण अ, इतिहासक आता अ, आपल्यासोबत काही राजकीय नेते, सामाजिक नेते देखील. दादा, काय सांगणार, गेल्या वर्षामध्ये त्या ठिकाणी मार्केट हे अ, मार्केटसाठी पैसा महानगरपालिकेमधून मंजूर झाला होता, काय सांगणार?
अ, माझ्या मते महाले मॅडम महापौर असताना त्या कार्यकाळामध्ये ठरलं होतं की इथे पाच मजली, पाच कंदील परिसरामध्ये पाच क- मजली मार्केटचं बांधकाम करण्यात येणार आहे बीओटी तत्वावर. परंतु त्यानंतरही आता हा विषय परत वरती आलेला आहे. या निमित्ताने जे हे काही लोक यांचं जे अं, इथून अं, यांना दुसऱ्या जागेवर स्थलांतरित करण्यात आलेलं आहे प्रशासनाच्या मुजोरपणामुळे. तर त्या मार्केटच्या म्हणजे जे तात्पुरतं जे मार्केट होतं, तात्पुरत्या ज्या जागेत हे बांधव, महिला भगिनी विकत होते, ते आजच्या तारखेला आजच्याच त्यांचा संसार उघड्यावर पडलेला आहे. मार्केटचं काम होईल तेव्हा होईल, त्याचं अं, निविदा निघेल, टेंडर भरलं जाईल, बीओटी तत्वावर त्याचं पालिका लेवलला मान्यता होईल, मंत्रिमंडळात मान्यता होईल, तो निधी येईल.
अ, शहराचं सुशोभीकरण व्हावं आणि चांगलं मार्केट मिळावं ही आमची पण इच्छा आहे. मी स्वतः एका
चांगलं मार्केट मिळावं ही देखील यांची इच्छा आहे, परंतु यांना ह्या ठिकाणी न्याय मिळत नाहीये. आज यांचा आंदोलनाचा पहिला दिवस आहे. नेमकं पाणी मुरतं कुठे हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. आठशे लोकांचा उपासमारीचा वेळ ह्या ठिकाणी उपस्थित होते. आज पहिला दिवस आहे आंदोलनाचे. नेमकं आंदोलन कुठल्या साईडला, कुठल्या दिशेने वळण घेते आपण हे देखील आपण पुढच्या पार्टामध्ये बघूया. कॅमेरामॅन निलेश जोले, आणि पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.